हा, पाहतो ना आम्ही.
चांगली पिकाडोर मिरची. आज काय सहाच कॅरेट आणले का?
नाही, वीस होते, बाकी वाटप गेले.
सव्वा पाचशे गेली दादा, चांगली गेली. सव्वा पाचशे रुपये कॅरेट पिकाडोर मिरची, दहा किलो वजन. हिला काय दुसरं नाव आहे ना, बुलेट? बुलेट पण म्हणतात ना?
हा, काय बुलेट राजा वगैरे.
ही पिकाडोर आहे ना? धन्यवाद. सव्वा पाचशे रुपये कॅरेट. तीनशे तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे माल पाहू शकता. मिरची ही तीनशे रुपये गेली. या अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटाईन व्हेरायटी गेले तीनशे ऐंशी रुपये कॅरेट,
ठीक आहे, शून्य.
तीनशे ऐंशी.
लय वजा वजा.
काढा दादा. इंडस अकरा व्हेरायटी मित्रांनो. अशा दादा काय भाव गेला तुमचे?
सहाशे तीस.
किती कॅरेट आणले आज?
सहासष्ट.
सहाशे तीस गेला ना? कोणती व्हेरायटी?
बेळगाव गुप्ती.
इंडस अकरा, तेच नाव आहे. <laughs> हिला खूप नाव आहे. सहाशे तीस, अलग अलग ओळख आहे. माऊली माऊली लेबल घ्या. सातशे पाच रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली किती कॅरेट आणले आज?
आज एकशे पाच.
पॅलेटिन आहे का कोणती आहे?
नाही, निर्मल सीडची ती.
निर्मल सीड.
हो, आज चौदा शंभर.
चांगला भाव मिळाला तुम्हाला, सातशे पाच, एकदम भारी.
हो, शिरवाडेवाणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
कुठल्या गाव कोणता आपला? धन्यवाद दादा. सातशे पाच रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? Shine variety. किती कॅरेट आणले आज?
चोवीस कॅरेट आहे.
तीनशे किती गेली?
तीनशे सोळा रुपये.
सोळा रुपये कॅरेट. धन्यवाद. तीनशे सोळा रुपये कॅरेट, वीस किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी. दादा आज किती कॅरेट आणले?
सात कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
नेत्रा आकांक्षा.
नेत्रा आकांक्षा. अच्छा, तीनशे पस तीनशे किती गेली?
तीनशे पस्तीस.
पस्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता नेत्रा व्हेरायटी मित्रांनो, एकदम भारी. कालच्यापेक्षा कमी गेली का जास्त गेली?
काल कालपेक्षा कालपासून बाजार वाढलेले आहेत.
थोडे बरे आहेत वातावरण नाही का?
हा, बरे आहेत. हा.
तीनशे पस्तीस. धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
हो, पेठ तालुका.
ठीक, धन्यवाद. तीनशे पस्तीस. अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता. माल गेलेले चारशे तीस रुपये कॅरेट. सागर काकडी चारशे तीस रुपये कॅरेट.
वर हाणली काय ना मग.
चांगले गेले ना, मस्त एकदम भारी. सव्वा पाचशे. किती काय भाव गेले दादा आज?
काय म्हणलो होतो?
काय भाव गेले?
सव्वा पाच.
किती कॅरेट आणले आज?
दहा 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 कॅरेट आहे.
अर्पिता सागर ना?
सागर सागर. हा ना. केडू मावडे.
सागर व्हेरायटी सव्वा पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक नंबर भारी सागर व्हेरायटी सव्वा पाचशे.
अशा प्रकारचा थोडा मिक्स माल आहे, पाहू शकता मित्रांनो. अडीचशे रुपये कॅरेट, अडीचशे रुपये कॅरेट. थोडी लहान मोठी काकडी आहे मित्रांनो थोडी. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. फाईव्ह एट झिरो, सहाशे ऐंशी गेली. चायना काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीस किलो वजन, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. अच्छा हा दादा, किती कॅरेट आणले आज?
आज पंचवीस कॅरेट आहे.
आपली व्हेरायटी कोणती?
आर्यन व्हरायटी.
आर एन व्हेरायटी, पंचवीस कॅरेट का? अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा?
हा
तोडा किती आहे तोडा अंदाजे?
थोडा आता जवळपास आठ तोडा आहे.
आठ. काय भाव मिळाला आज?
एकशे चाळीस रुपये.
तरी बरं गेलं समजा, थोडं मालानुसार भाव आहे.
हा बरं गेलं मग आता काय
चांगले माल पा तीनशेपर्यंत होते आज.
नाही, चांगले माल दोनशे पर्यंत गेले.
कारले नाही आहे तीनशेपर्यंत बाजार काय काय मालांना मध्यम माल आहे.
तीनशे पर्यंत आहे का? आपला थोडा मध्यम माल आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
नारंगावीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले हे रुशन आहे ना? रुशन व्हेरायटीचा कारला आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो वजन गेलेला आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे पन्नास गेलं ना दादा?
दोनशे पन्नास गेले.
एकदम भारी, चांगलं गेलं. चला बरं आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. चांगलं गेलंय, दोनशे एक्क्याऐंशी गेले. सुवा व्हेरायटी दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
लेबल देऊ का?
नाही काही गरज नाही.
हो झालाय.
ही कोणती व्हेरायटी दादा? निर्मल सहा हजार एक व्हेरायटी.
सहा हजार एक.
काय भाव गेला?
यू एस
यू एस सहा हजार एक. चारशे किती?
चारशे एक्केचाळीस रुपये.
एकेचाळीस नाही बेचाळीस, एकेचाळीस आहे का?
हा चारशे एक्केचाळीस.
ओके धन्यवाद. चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो वजन, यू एस सहा हजार एक व्हेरायटी.
लेबल बनवलाय त्याचा.
कुठले गाव कोणतं आपलं?
माळेगाव, त्र्यंबकेश्वर माळेगाव.
धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोराट व्हेरायटी सहाशे ऐंशी रुपये कॅरेट.
ही कोणती व्हेरायटी दादा? सातशे किती गेलं? एकतीस ना? चांगलं गेलं बरं का, जरा बरं आहे वातावरण. सातशे एकतीस रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? ठीक, धन्यवाद.
गेले तीनशे तीस रुपये.
आज किती कॅरेट आणले गिलके?
दहा.
दहा कॅरेट. दहा का बघू. तीनशे किती गेलं? तीस ना? कोणती व्हेरायटी? वनिता.
वनिता.
तीनशे तीस रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
उंबरपाडा.
तालुका पेठ. धन्यवाद. तीनशे तीस रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी हो? वनिता का दादा? चार चारशे पंच्याहत्तर ना? चौदा किलो वजन, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचं बारटोक मागाय माल पाहू शकता, गेला दोनशे रुपये कॅरेट. दोन नंबर माल आहे, दोनशे रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज? दादा किती कॅरेट आणले होते आज?
पन्नास.
हे दोनशे साठ गेलं ना?
हा.
ओके, धन्यवाद. दोनशे साठ रुपये कॅरेट बारटोक वांगे, दोनशे साठ रुपये कॅरेट बारटोक वांगे. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं गॅलन वांगे पाहू शकता माल, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं गॅलन वांगे पाहू शकता, एक नंबर माल आहे, गेलेला आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट गॅलन वांगी, तीनशे पन्नास रुपये कॅरेट. अहो हे ते चालूच आहे, तुमचं काम चालू द्या, घेतो मी.
नाही काम झाला.
नाही चालू द्या ना, काम करताना घेतो. आज किती कॅरेट आणले लांबडी वांगे?
आज पंचवीस होते.
पंचवीस कॅरेट. काय भाव गेला दादा? हा दोन नंबर माल आहे, म्हणजे जुना माल आहे ना?
हा जुना हो.
काय भाव गेला हा?
हा एकशे पंचावन्न रुपये गेला.
एकशे पंचावन्न रुपये कॅरेट, बारा किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्र. चांगले माल काय भाव गेले झाले?
चांगले तीनशेच्या वर गेले.
तीनशेच्या वरती ना? कुठले कुठले गाव कोणतं आपलं?
शिंगवा काय काय शिंगवा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
ये ये ना गेले.
त्यांना घेतलं ना? ठीक आहे, ठीक ठीक. आज किती कॅरेट आणले दादा?
त्रेपन्न कॅरेट.
अंकुर व्हेरायटी ना? काय भाव गेला?
तीनशे पाच रुपये.
ओके, धन्यवाद. तीनशे पाच रुपये कॅरेट अंकुर व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर. धन्यवाद. तीनशे पाच रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी चारशे किती एकतीस, ठीक आहे, चारशे एकतीस रुपये कॅरेट वगैरे, चारशे एकतीस रुपये कॅरेट दुधी.
पाचशे ऐंशी हे बारा सोळा आहे.
दादा किती कॅरेट आणले आज? कोणती व्हेरायटी?
हे निर्मल अठ्ठेचाळीस.
काय भाव गेली?
हे पाचशे वीस.
पाचशे वीस. एकदम भारी, चला चांगली गेली. पाचशे वीस रुपये कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
पेठ पेठ उंबरपाडा.
पेठमध्ये गाव कोणतं? उंबरपाडा.
हा,
धन्यवाद. पाचशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो. माल एकदम भारी आहे,
माल चांगला आहे,
चांगले गेले.
हिरवा
काय म्हटले?
हिरवा माल आहे ना.
हिरवागार माल आहे. चारशे तेहतीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे चारशे तेहतीस रुपये कॅरेट.
नाही, दोन जण मी त्याला कमिटमेंट केलं नाही. ते जाऊ द्या, दहा रुपये काय वीस रुपये माग जाऊ द्या, त्याला काय एवढं.
पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा वांगा पाहू शकता. गावठी वांगे पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट.
पाणी कोण आहे पाच पाच एवढा बाटल्या गाडीवर.
लोकल
हा, शेतकऱ्यांचे फक्त व्हिडिओ काढा, शेतकऱ्यांना पाणी द्या प्यायला पहिलं.
पाचशे एक्केचाळीस मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे आहेत. माल पाहू शकता गेलेले चारशे पाच रुपये कॅरेट. चारशे पाच रुपये कॅरेट. चारशे एकावन्न रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे पंधरा किलो वजन.
मग आमच्या वांग्याला बाजार कधी भेटेल?
चांगलं आहे ना भाव, साडेचारशे.
म्हणजे आमच्या वांग्याला बाजार नाही भेटली.
आता काय करावं, एवढा भाव आहे बाबा. चारशे एकावन्न
लोक म्हणतात तुम्ही असे कसे, आम्ही असे तसे दिसतो काय? आणि आम्हीच पीक जर आणले नाही तर तुम्ही काय खासाल?
पाहिजे पाहिजे. चारशे एकावन्न रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे चारशे ऐंशी रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. एकदम भारी गेले. आणले आज
आज आणले शंभर कॅरेट.
हे चांगलं गेलं हे सहाशे रुपये.
हे वक्कल सहाशे रुपये गेले.
कोणती व्हेरायटी दादा?
मेघना
चांगलं आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर.
संगमनेर, अहमदनगर. धन्यवाद. सहाशे रुपये कॅरेट चांगले गेले. चला बरं आहे.
ओके.
थांबा ना, व्हिडिओ मीडियम पण माल दाखवा ना आम्हाला कसं असते.
या याचा व्हिडिओ काढ रे. या म्हणे ए, आम्ही आलो पाहिजे.
किती ओझे आणले आज?
आता साडेतीनशे पावणे चारशे.
बापरे, एवढी गाडी भरून आणली गड्या.
हा हा
एकशे साठ गेली ना?
नाही नाही, मिडियम माल एक साठ गेला आहे, बाकी साडेतीनशे गेले.
मीडियम माल ना. धन्यवाद. चांगलं, त्यांना घेतले ना.
दिवसा आठ त्या दिवशी सत्तर, आज सत्तरच.
दादा किती ओझे आणले आज?
एकशे दोन.
किती ओझे आणले दादा?
एकशे दोन. शेतकरी का इकडे? शेतकरी फोटो काढा शेतकरी.
हे काय इकडे इकडे
कोणती व्हेरायटी हो दादा ही?
साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव.
सिन्नर.
हा, एकशे दोन फाटे आणले.
दोनशे एक्केचाळीस रुपये ही ना?
हा,
दोनशे एक्केचाळीस. चांगली गिरी, एकदम भारी
मालवारी.
माल, भारी.
तुम्हीच बांधा नाही तुम्हाला मोठं मोठं बांधता नाही.
दादा कोणती व्हेरायटी होई
हे साठ नव्याण्णव.
ही? साठ नव्याण्णव आहे का? काय भाव गेली दादा ही?
हा, ही साडेतीनशे.
काय भाव गेली?
तीनशे चाळीस.
साडेतीनशे ओझं,
हा,
तीनशे चाळीस रुपये ओझं, साठ नव्याण्णव व्हेरायटी.
व्हिडिओ घ्यायचा का?
कुठले गाव कोणतं आपलं?
ते गुळवंची फ्लोर आहे.
सिन्नर.
कोणती भरती घ्या, भरतीला काही नाही. घ्या घ्या तिथे.
काय भाव चालला दादा?
अकराशे रुपये. नाही हो, तुम्हाला तुम्हाला जी पटली ती घ्या, नाही पटली
अकरा रुपये.
पन्नास रुपयाचे रिटर्न.
अकराशे.
कस काय शंभर रिटर्न येतील? शंभर कस काय रिटर्न? हा ना, तेच आहे ना, शंभर कसे रिटर्न येतील?
आओ, एवढ्यात काही दिसले नाही तुम्ही. आज किती आण आज काय भाव चालू आहे?
जरा महाग असल्यामुळं मग चालेल साडेपाचशे सहाशे रुपये.
बंडल पाच किलो
पाच सहाशे.
काय बोलला?
म्हणजे साडे साडेपाचशे फायनल ना? चल ठीक आहे.
चारशे चारशे.
चार रुपये दहा किलो वजन मित्रांनो, चारशे रुपये कॅरेट.
पाचशे नाही सांगितलं, वरती नाही, वजन करून पाय.
अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे रुपये कॅरेट.
कोणतं झालं मग तिकडून कस काय आणू?
आ
इडं बघतो नाही नाही इडं बघतो.
पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन नंबर माल पाचशे रुपये कॅरेट. ओ बारीकवाला काय भाव दिला हो दादा? साडेपाचशे. आणि हा चांगला मोठा एक नंबर
काल तर मार्केट नऊशेचा मार्केट, दहा हजारचं मार्केट काढले, आज काय कमी आलं?
<laughs> चांगला आहे. आज किती म्हणताय? काय भाव विकताय?
तिकडे काय
काय भाव विकताय दादा?
साडेआठशे.
साडेआठशे. माल एकदम भारी आहे.
चकाचक आहे.
सांगतो मी असं कमी नाही मागत.
नाही नाही, तसं जरी चौथा थोडा आहे माझा पहिला थोडा आहे.
दादा, कोणती व्हेरायटी?
वीस वर लावतात.
नाही होणार नाही, वीस रुपये का पाहू नका तुम्ही.
तीस ला होय. याचा आहे म्हणून मागत होते, कमी नाही मागत.
नाही नाही, वीस वीस रुपये पाहूच नका तुम्ही. दहा वीस का पाहू नका, माल चांगला आहे, पहिला तोड्याचा आहे.
कोणती व्हेरायटी दादा हो?
जास्त नाही कमी.
अरे मा नाही, कोणती?
अरे म्हणे, अरे म्हणे.
अकरा फायनल का?
हां, ते थोडा कमी होईल.
अकराशे ना? साडे दहाशे, हजार,
नऊ साडे नऊशे.
साडे नऊशे.